श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा एकतीसावा सर्ग वाचूया. तुम्ही परत आल्यावर ते वन सगळीकडून अत्यंत क्षीण झाल्यासारखं दिसू लागलं. तिथले पशुपक्षी भयभीत होत होते. मग ते वन पार करून श्रीरामांनी विशाल दंडकारण्यात प्रवेश केला. तो निर्जन होता. तो घोर वन हत्तींनी तुडविलेलं होतं. त्यात सिंह, वाघ आणि हरिणं भरलेली होती. त्या गहन वनात जाणाऱ्या या तिघांना समोरच महान ग समोरच महान गर्जना करणारा बलवान राक्षस विराध दिसला. हात वरती फैलावून आणि तोंड खाली करून एखाद्या चित्कार करणाऱ्या हत्तीप्रमाणे जोरजोरात गर्जना करणाऱ्या त्या राक्षसाला त्या तिघांनीही मारून खड्ड्यात फेकलं. ते दुष्कर कर्म करून दोघे भाऊ श्रीराम आणि लक्ष्मण सायंकाळी शरभंग मुनींच्या रमणीय आश्रमात जाऊन पोहोचले. शरभंग मुनी श्रीरामांसमक्ष स्वर्गलोकी निघून गेले. तेव्हा सत्यपराक्रमी श्रीराम सर्व मुनींना प्रणाम करून जनस्थानी आले. जनस्थानी आल्यानंतर शूर्पणखा नावाची एक राक्षसी श्रीरामांवर मोहित होऊन श्रीरामांपाशी आली. तेव्हा श्रीरामांनी लक्ष्मणाला तिला शासन करण्याचा आदेश दिला. महाबली लक्ष्मणानं अचानकच उठून तलवारीचा वार करून त्या राक्षसीचे कान आणि नाक छाटून टाकले. तिथं राहताना महात्मा रघुनाथांनी एकट्यानंच शूर्पणखेच्या प्रेरणेनं आलेल्या भयानक कर्म करणाऱ्या चौदा हजार राक्षसांचा वध केला. युद्धाच्या धुमश्चक्रीत एकट्या श्रीरामांपाशी युद्ध करणारे ते सारे राक्षस प्रहरभरातच नामशेष झाले. तपस्येत विघ्न आणणाऱ्या त्या दंडकारण्य निवासी महाबली आणि महापराक्रमी राक्षसांना श्री रघुनाथांनी युद्धात मारून टाकलं. त्या रणभूमीवर त्या चौदा हजार राक्षसांचं पीठ करून टाकण्यात आलं. खर मारला गेला. दूषणाचा प्रश्न निकालात निघाला. त्यानंतर त्रिशिराला देखील मृत्युमुखी लोटण्यात आलं. या घटनांनी क्रुद्ध होऊन ती मूर्ख राक्षसी लंकेत रावणाकडे गेली. रावणाच्या सांगण्यावरून त्याच्या अनुचरानंच मारीच नावाच्या भयंकर राक्षसानं रत्नमयी हरिणाचं रूप धारण करून विदेह राजकुमारी सीतेला मोहात पाडलं. तो मृग पाहून सीता रामांना म्हणाली, आर्यपुत्र, या मृगाला पकडा. याच्या इथं राहण्यानं हा आश्रम कांतिमान आणि मनोहर होईल. तेव्हा श्रीरामांनी हातात धनुष्य घेऊन त्या मृगाचा पाठलाग केला आणि झुकलेल्या गाठीच्या एका बाणाने त्या पळणाऱ्या मृगाला मारून टाकलं. सौम्य, तेव्हा श्री रघुनाथ हरिणापाठीमागं जात होते आणि लक्ष्मणही त्यांच्याच मागे पर्णशाळेबाहेर गेला. तेव्हा रावणानं त्या आश्रमात प्रवेश केला. त्यानं बलपूर्वक सीतेला पकडलं. जणू आकाशात मंगळानं रोहिणीवर आक्रमण केलं. त्यावेळी तिच्या रक्षणासाठी आलेल्या गृध्रराज जटायूला युद्धात मारून तो राक्षस एकाएकी सीतेला घेऊन तेथून त्वरेने पसार झाला. त्यानंतर एका पर्वत शिखरावर राहणाऱ्या पर्वतांसारखीच अद्भुत आणि विशाल शरीर असणाऱ्या वानरांना सीतेला घेऊन जाणारा राक्षसराज रावण दिसला. तिकडे ते विस्मयचकित होऊन पाहतच राहिले. तो महाबली राक्षसराज रावण मोठ्या वेगानं मनासारख्या वेगवान अशा पुष्पक विमानापाशी जाऊन पोहोचला आणि सीतेसह त्यावर आरूढ होऊन त्याने लंकेत प्रवेश केला. तिथं सुवर्णविभूषित विशाल भवनात मिथिलेश कुमारी सीतेला ठेवून रावण गोड गोड बोलून तिचं सांत्वन करू लागला. अशोक वाटिकेत राहणाऱ्या विदेहनंदिनीनं रावणाचे बोल आणि स्वतः तो राक्षसराज दोन्हीही तृणवत लेखून ठोकरले आणि कधी त्याचा विचारही केला नाही. इकडे वनात श्रीरामचंद्र हरिण मारून परतले. परतताना जेव्हा त्यांनी पित्याहूनही अधिक प्रिय गृध्रराज मारला गेलेला पाहिला तेव्हा त्यांच्या मनाला अत्यंत खेद झाला. लक्ष्मणासह श्री रघुनाथ विदेह राजकुमारी सीतेचा शोध घेत गोदावरी तटावरच्या फुललेल्या वनात भटकत राहिले. शोधा शोधता शोधता ते दोघे भाऊ त्या विशाल वनात कबंध नामक राक्षसापाशी जाऊन पोहोचले. त्यानंतर सत्यपराक्रमी राजांनी कबंधाचा उद्धार केला आणि त्याच्याच सांगण्यावरून ते ऋष्यमूक पर्वतावर जाऊन सुग्रीवाला भेटले. त्या दोघात एकमेकांचा साक्षात्कार होऊन पूर्वीच पूर्वीच मैत्रीचं नातं निर्माण झालं होतं. पूर्वकाळी क्रुद्ध झालेल्या मोठ्या भावानं वालीनं सुग्रीवाला घराबाहेर काढलं होतं. श्रीरामात आणि सुग्रीवात जेव्हा परस्पर बोलणी झाली तेव्हा त्यांच्यात आणखीनच गाढ स्नेह निर्माण झाला. श्रीरामांनी आपल्या बाहुबलानं समरांगणात महाकाय महाबली वालीचा वध करून सुग्रीवाला त्याचं राज्य देऊन टाकलं. श्रीरामांनी समस्त वानरांसह सुग्रीवाला आपल्या राज्यावर स्थापित केलं. सुग्रीवानं श्रीरामांसमोर अशी प्रतिज्ञा केली की मी राजकुमारी सीतेचा शोध घेईन. त्यानुसार महात्मा वानरराज सुग्रीवानं दहा कोटी वानरांना सीतेचा तपास करण्याची आज्ञा देऊन सर्व दिशांना पाठविलं. त्या वानरात आम्हीही होतो. गिरिराज विंध्याच्या गुहेत प्रवेश केल्यानंतर आम्ही परतण्यासाठी नेमून दिलेली वेळ संपून गेली. आम्हाला विलंब झाला. आम्ही अत्यंत शोकात पडल्या पडल्या दीर्घकाळ व्यतीत झाला. त्यानंतर गृध्रराज जटायूचा एक पराक्रमी भाऊ आम्हाला भेटला. त्याचं नाव होतं संपाती. त्यानं आम्हाला सांगितलं की सीता लंकेत रावणाच्या भवनात राहते आहे. तेव्हा दुःखात बुडून गेलेल्या तुमच्या बंधूच्या कष्टाचं निवारण करण्यासाठी मी स्वतःच्या बलपराक्रमाच्या आधारानं शंभर योजन समुद्र लंघून गेलो आणि लंकेत अशोक वाटिकेच्या आत एकट्याच बसलेल्या सीतेची भेट घेतली. तिनं एक रेशमी साडी नेसली होती. ती शरीरानं मलिन आणि आनंदशून्य वाटत होती. तसंच पतिव्रा पातिव्रत्याच्या पालनात ती दृढपणानं मग्न झाली होती. तिची भेट घेऊन मी त्या सतीसाध्वी देवीची विधिपूर्वक सर्व विचारपूस केली आणि खुणेसाठी श्रीमान श्रीरामाना श्रीरामनाम अंकित केलेली अंगठी तिला दिली. त्याबरोबरच तिच्या बाजूनं ओळखीची खूण म्हणून तिचा चूडामणी घेऊन मी कृतकृत्य होऊन परत आलो. अनायासेच महान कर्म करणाऱ्या श्रीरामांपाशी परत आल्यावर मी तो तेजस्वी महामणी ओळखीची खूण म्हणून ज्यांना दिला त्या ज्याप्रमाणे मृत्यूच्या नजीक गेलेला रोगी अमृत पिऊन पुन्हा जिवंत होतो, त्याचप्रकारे सीतेच्या वियोगानं मरणासन्न झालेल्या श्रीरामांनी तिचा शुभ समाचार मिळताच जिवंत राहण्याची आशा केली. मग ज्याप्रमाणे प्रलयकालात संव संवतर्क नामक अग्निदेव संपूर्ण लोकांना भस्म करून टाकण्यासाठी उद्युक्त होतो, त्याचप्रमाणे सेनेला प्रोत्साहन देणाऱ्या श्रीरामांनी लंकापुरी नष्ट करून टाकण्याचा विचार केला. त्यानंतर समुद्रतटावर येऊन श्रीरामांनी नल नावाच्या वानराकडून समुद्रावर पूल बांधविला आणि त्या पुलावरून वानरवीरांची सारी सेना सागर पार पोहोचली. तिथं युद्धात नीलनं प्रहस्ताला, लक्ष्मणानं रावणपुत्र इंद्रजिताला, तसंच साक्षात रघुनंदन श्रीरामांनी कुंभकर्ण तसंच रावणाला मारून टाकलं. त्यानंतर श्री रघुनाथांनी क्रमशः इंद्र, यम, वरुण, महादेव, ब्रह्मदेव तसंच महाराज दशरथांची भेट घेतली. तिथं आलेल्या ऋषींनी तसेच देवर्षींनी शत्रुसंतापी श्री श्रीमान रघुवीरांना वरदान दिलं. त्यांच्या वरलाभानं श्रीराम कृतार्थ झाले. वर मिळवून प्रसन्न झालेले श्रीरामचंद्र मग वानरांसह पुष्पक विमानाद्वारे किष्किंधेला आले. तिथून पुन्हा गंगा तटावर येऊन ते प्रयागात भरद्वाज मुनी समीप थांबले आहेत. उद्या पुष्य नक्षत्राच्या योगावर तुम्ही कुठलंही विघ्न न येता श्रीरामांचं दर्शन घेऊ शकाल. अशा प्रकारे हनुमानाच्या मधुर वाक्यामधून सर्व हकीकत ऐकून भरत मोठा प्रसन्न झाला आणि हात जोडून मनाला हर्ष देणाऱ्या वाणीत म्हणाला, आज चिरकालानंतर माझे मनोरथ पूर्णत्वाला गेले. इथे एकतीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण बत्तीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.